नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग नववा. आपतत्वाचा रस हा गुण समजण्यासाठी प्राणवायूच्या निर्मितीचे उदाहरण पाहूया. एकाच वेळी आठ विद्युत कण म्हणजे इलेक्ट्रॉन्स जेव्हा विशिष्ट रचनेमध्ये येतात तेव्हा प्राणवायू निर्माण होतो. याच प्रकारे जर दोन विद्युत कण एकत्र आले तर उदजन म्हणजे हायड्रोजन वायुकण तयार होतात. त्यांच्यावर सतत होणाऱ्या संस्कारांमुळे विद्युत कणांना किंवा ओतांना, इलेक्ट्रॉन्सना नेहमीच प्राणवायूची निर्मिती करणे भाग पडते. ही विवशता किंवा बाध्यता त्यांच्यावर सतत होत असलेल्या संस्कारामुळे येते. याच संस्कारांना आपतत्वाचा रस म्हणतात. रस म्हणजे संस्कारांमध्ये रस, रुची घेणे, स्वभाव बनणे होय. परंतु साकार दर्शनाचे सुद्धा एक निश्चित असे शास्त्र आहे. येन केन प्रकारेण दर्शन होत नाहीत. भगवान शिव यांना आपतत्वाचे स्वामी मानलेले आहे व ते स्वतः शुभ्रवर्ण आहेत. कर्पूर गौरम करुणावतारम असे त्यांचे वर्णन आहे. त्यांची पत्नी गौरी ही सुद्धा गौरवर्णी म्हणजे शुभ्रवर्णाची आहे. सेवक नंदी तसेच शंख हे सुद्धा शुभ्र आहेत. पार्श्वभागी असलेला हिमालय आणि मस्तकातून वाहणारी गंगेची धारासुद्धा शुभ्र आहे. आणि या सर्वांवर ज्या चंद्रमेची दिव्य, सुखद व शीतल प्रभा पडलेली आहे तो चंद्रमा व ती प्रभासुद्धा शुभ्रच आहेत. सर्व जगच शुभ्र आहे. आपतत्वाची अनुभूती दिव्य, शांत आणि शुभ्र आहे. परंतु शांततेचा भंग करतात भगवान शिवाच्या गळ्यावर, खांद्यावर लटकणारे भुजंग. कुंडलिनीच्या जागृतीची प्रक्रिया म्हणून सर्परूप होऊन शिवदर्शनाबरोबर सर्पदर्शनही करते. म्हणून कुंडलिनी जागृतीची अवस्था प्राप्त करून देणारे सर्प भगवान शिवाच्या सर्वांगावर लटकताना दिसतात. आपतत्व दर्शन आणि सर्पदर्शन यांचा अतूट संबंध आहे. ज्याची कुंडलिनी जागृत झालेली आहे अशा साधकाला सर्पदर्शन साक्षात्कार होणारच. भलेही तो साधक निराकार पिंडी असो वा अवैदिक परंपरेचा असो.
साधनेच्या क्षेत्रातील सर्पदर्शनाचा हा अन्योन्य संबंध पाहून वैदिक परंपरेमध्ये सर्पदर्शन प्रित्यर्थ एक सणच सुरू करण्यात आलेला आहे, तो म्हणजे नागपंचमी. आमचे विद्वान नागपंचमीचा संबंध अनार्यांशी लावतात. आर्यांनी हा सण अनार्यांपासून उचलला असे प्रतिपादन करतात. यात त्यांचेच अनार्यत्व दिसून येते. नागपंचमीचा उत्सव साधनानुभवांचे स्मरण देत असल्यामुळे पूर्णतः आर्य म्हणजे वैदिक आहे. पृथ्वीतत्वाला पार करून साधक जेव्हा आपतत्वाकडे जाण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी त्याची कुंडलिनी शक्ती जागृत होणे अत्यावश्यक असते. पृथ्वीतत्वापलीकडील कोणतेही तत्व कुंडलिनी जागृत झाल्याशिवाय प्राप्त होऊच शकत नाही. केवळ कुंडलिनी जागृतीलाच उच्च स्थान देणाऱ्यांनी हे सत्य जाणून घेतले पाहिजे. उच्चतर योग साधनेच्या दृष्टिकोनातून कुंडलिनी जागरण ही एक प्रारंभिक अवस्था आहे हे लक्षात ठेवले पाहिजे. कुंडलिनी म्हणजे काय? कुंडलिनीबद्दल बऱ्याच चुकीच्या कल्पना असल्याचे आढळून येतात. कुंडलिनी एक शक्ती अवश्य आहे. तिचे वास्तव्य नेहमी मूलाधार चक्रात असते असे मानण्यात येते. जागृत झालेली कुंडलिनी शक्ती सुषुम्ना नाडीतून ऊर्ध्वगतिक होऊन षटचक्र भेदन करते. परंतु कुंडलिनी शक्ती केवळ मूलाधार चक्रातच वास करते की तिचे स्वरूप आणि अस्तित्व अन्य कोण्या स्थानी आहे याचे कुंडलिनीचे शास्त्रीय स्वरूप समजून घेण्याच्या दृष्टीने योग्य ते संशोधन होणे आवश्यक आहे. सर्वदूर असे मानण्यात आलेले आहे की कुंडलिनी मूलाधार चक्रात सुप्तावस्थेत पडलेली असते किंवा एखाद्या सर्पिणीसारखी साडेतीन चक्रात स्वतःला गुंडाळून घेऊन व आपले तोंड मूलाधार चक्राच्या अधोभागात खुपसून निद्रितावस्थेत पडलेली असते. लेखकाने याबद्दल अधिक ग्रंथ वाचलेले नाहीत, कारण लेखकाच्या अनुभवाप्रमाणे अधिकांश ग्रंथलेखन प्रत्यक्ष अनुभव न घेता पूर्वसुरींच्या ग्रंथांचे वाचन करून व त्यावर स्वतःची मल्लीनाथी करून नवीन ग्रंथलेखन करतात. त्यामुळे त्यात वास्तवता फारच कमी आढळते. लेखकाचा अनुभव आहे की योगशास्त्रावरील पुस्तकात अशांचाच भरणा अधिक आहे. कुंडलिनी शक्तीचे स्वरूप ओळखण्याकरिता प्रत्यक्ष योगाभ्यासाने प्राप्त झालेले सूक्ष्म व गहन अनुभव जे खऱ्या योगसाधकाकरिता सर्वमान्य, आवश्यक व पुरेसे आहेत. लेखक स्वतःच्या अनुभवावरूनच हे विवेचन करीत आहे. कुंडलिनी सर्व शरीरात वास करते. कुंडलिनी जागृत होत असताना असा विलक्षण अनुभव येतो की शरीराच्या कणाकणांमधून स्पंदन होऊन विद्युत झंकार उठतो.
संपूर्ण शरीरात एक विचित्र प्रकारचे विद्युत स्पंदन चालू होते आणि शरीराच्या घटाघटात म्हणजे सेल्समध्ये नवीन अणुरचना होत असल्याचा अनुभव येतो. शरीराच्या अंतर्भागातील घटाघटात भरून राहिलेल्या अणुरेणूंची जुनी रचना पूर्णपणे बदलून sadhna मार्गाला योग्य अशी नवीन अणुरेणू रचना बनते. हेच कुंडलिनीचे जागृत होणे होय. कुंडलिनीचे स्थान केवळ मूलाधार चक्रातच नसून संपूर्ण शरीराच्या अणुरेणूंमध्ये आहे. जो साधक नाही त्याच्या शरीरातील अणुरचना sadhna धर्माकरिता योग्य नसते, म्हणजेच एक प्रकारे सुप्त असते. सुयोग्य साधनेमुळे ती सुप्तावस्था जाऊन शरीर साधनेला योग्य असे बनते. शरीरातील घटाघटात नवी अणुरचना येऊन ते कार्यक्षम बनते. हेच कुंडलिनीचे जागरण आहे. घटाघटातील अणुरचना बदलणे ही साधी बाब नाही. विश्वातील प्रत्येक वस्तू स्वतःच्याच अणुरचनेनुसार चालण्याच्या प्रयत्नात असते. या प्रयासालाच पृथ्वीतत्वाचा गुणगंध म्हटलेले आहे. या गंधगुणामुळेच विश्वातील सर्व पदार्थ आणि मूलद्रव्य म्हणजे एलिमेंट्स नेहमीच स्वतःचे रूप आणि घटना म्हणजे ॲटॉमिक स्ट्रक्चर यानुसार चालतात. विश्वातील पदार्थ त्यांना एकदा मिळालेले रूप व घटना सोडू इच्छित नाहीत. म्हणूनच अब्जावधी वर्षांपासून प्राणवायू प्राणवायूची घटना घेऊन आणि सुवर्ण सुवर्णाची घटना घेऊनच आहेत. आजचे संशोधन म्हणते की ओतप्रोतांची समकालीन विशिष्ट रचना आणि स्पंदन यापासून मूलद्रव्य म्हणजे एलिमेंट्स बनतात. ओतप्रोतांची विशिष्टकालीन रचना बदलल्यास अणुविस्फोट होतो किंवा नवीन मूलद्रव्य तयार होते. अणुरचना बदलणे म्हणजे अणुविस्फोटासमान परिस्थिती निर्माण होणे असे असल्याने ज्या साधकाच्या शरीरात कुंडलिनी जागरण होते त्याला विलक्षण दाह आणि घबराटीचा अनुभव येतो. डॉक्टर खोराणांचे गुणविषयक संशोधन. भारतीय वैज्ञानिक डॉक्टर खोराणा अमेरिकेत जाऊन आपले अभूतपूर्व आणि विलक्षण असे संशोधन करीत आहेत. त्यांना कल्पनाही नसेल की त्यांचे हे संशोधन कुंडलिनी शक्ती व तिच्या रचनेबद्दल आहे. आपल्या शरीरात अगणित घटक म्हणजे सेल्स वास्तव्य करतात, ज्याला पेशी म्हणतो आपण. प्रत्येक घटकामध्ये एक केंद्र म्हणजे न्यूक्लियस असते. केंद्रात काही गुणसूत्रे क्रोमोझोम्स असतात. प्रजननाच्या वेळी याच गुणसूत्रांवर प्रक्रिया होऊन नवीन जीव उत्पन्न होतो. गुणसूत्रांमध्ये जीन्स नामक एक अतिसूक्ष्म पदार्थ असतो व तो प्रत्येक प्राण्याचे गुणधर्म निर्धारित करतो. या जीन्सच्या अंतर्गत रचनेनुसार प्राण्याच्या ठाई गुणांचा वास होतो. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.